करताना कधीच ठेका मिळवला नाही. मी दोन हजार सहा पासून आंदोलन करतो. एकही पीडब्ल्यूडी अधिकारी असेल माझ्या नावाचा किंवा माझ्या कुठल्या कंपनीच्या नावाचा एकही बिल जर काढला असेल तर आम्हाला या चौकात माझ्या सर्व लोकांना, आमच्या प्रेम करणाऱ्या लोकांसमोर मला फाशी दिली तरी चालेल. आमची अपेक्षा काय आहे, या रस्त्यात हजारो लोक, विद्यार्थी, कामगार, गरीब शेतकरी बांधव, आमच्या आदिवासी भागातले सर्व बांधव ये जा करतात. या रस्त्याने पायी गेला तरी अपघात होतात. म्हणजे एक तर या ठेकेदाराने आमच्या गोर गरीब बांधवांना हेलिपॅड घेऊन दिलं पाहिजे का? आम्ही हेलिकॉप्टरने आमची लोक गेली पाहिजेत का? तुम्हाला जर दिलेलं काम हे चांगल्या दर्जाचं बनवता येत नसेल तर आपण हे ठेके घेण्याचे बंद केलं पाहिजेत. आणि पोलीस आणि एसआयटीच्या ज्या अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करेन चॅनलच्या माध्यमातून का असे जे ठेकेदार आहेत, मग तो कोणीही असो, जिजाऊ कंस्ट्रक्शन असो, निलेश गंधे असो, शिवशाही असो, अजून कोणी हरामी याच्यात राहिले असतील ते सर्व ठेकेदारांवर जर अपघात होतात, लोकांची वाट न बघता पोलिसांनी जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जर दाखल केला तर असे ठेकेदार मस्ती करणार नाही, तो कामाचा दर्जा चांगल्या पद्धतीचा देतील. आणि जर असा करत असताना त्यांची एसआयटी मार्फत चौकशी झाली तर त्यांना तात्काळ ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे. म्हणजे हे उद्योग धंदे ते करण्याच्या मार्गावर ठेकेदार राहणार नाही, ते किमान क्वालिटी देतील. म्हणून मी तुम्हाला बांधवांना सांगेन का मला आता शरम वाटते की तुम्हाला वारंवार मी फोन करून सांगतो का रस्त्यासाठी आपल्याला जमावं लागेल, नाहीतर रस्ता होणार नाही. आता एवढा अतितातडीचं आंदोलन करण्याचं कारण दिल्लीतील संसदेचं अधिवेशन सुरू होतं, महाराष्ट्रात हे अधिवेशन सुरू आहे, तिथे माझे काही खासदार मित्र मित्रांबरोबर बोलणं झालं, आमदार बरोबर बोलणं झालं की आपणही विधानसभेत मांडा, आमच्या लोकांच्या ज्या भावना आहेत या लोकांच्या भावना तुम्ही विधानसभेत मांडा आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करा आणि हे रस्ते चांगल्या दर्जाचे करा आणि जे ठेकेदार आहेत त्यांची एसआयटी मार्फत चौकशी करा. आणि पोलिसांना विनंती करेन का आता याच्यानंतर जर अपघात झाला, आता इथं वाडा पोलीस स्टेशनचे जे पी आहेत अतिशय हुशार माणूस, शांत आणि संयमी, कागद कागदावर त्याचा म्हणजे पेपरवर पण एवढा सीआरपीसी आयपीसीच्या बाबतीत एवढा हुशार अधिकारी मी बघितला नाही. माझ्या खूप अधिकाऱ्यांबरोबर संबंध आहे. म्हणजे असा अधिकारी का आम्हाला आता पोलीस स्टेशनला अपघात झाला याची गरज लागली नाही पाहिजे. खूप माझ्या जवळची पी I मित्र आहेत, वरच्या वरिष्ठ अधिकारी मित्र आहेत, पण म्हणजे कधी कधी आम्हाला पुस्तक उघडून सांगायचे वेळ येते, साहेब हे सीआरपीसी आयपीसी असं टाका, पण या माणसाला सांगितल्या पद्धतीत सीआरपीसी आयपीसी पाठ आहे. म्हणून मी विनंती करीन आता जागृत सगळे नागरिक इथे आहेत, या रस्त्यात असू द्या, कुडूस ते देवघर रस्ता असू द्या, कुडूस ते खैरा रस्ता असू द्या, चांगला दाखवली, जेवढे जेवढे रोड आपण या आंदोलनात घेतलेत आणि बाकी रोड आहेत, या रस्त्यात अपघात झाल्यावर जागृत नागरिकांनी नागरिकांनी पोलीस स्टेशनला गेला पाहिजे, तिथला ठेकेदार कोण आहे याची माहिती देऊन तो गुन्हा दाखल आपण सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे.
कसं आहे, नुसतं ठेका करत असताना एका बाजूने एक संघटना काढायची, त्या संघटनेच्या मार्फत ता-, तालुक्या तालुक्यात गावागावात शाखा ओपन करायच्या, तिथं मी सामाजिक काम करतो दाखवायचं. हे तुम्ही काम कशाने करता? हा रस्ता मिळवताना मी पहिल्यांदाच माझ्या अब्रू नुकसानीचा दावा आहे बंटी पाटला ठाणा कोर्टात पण आणि वसई, मी कधी कोणाला सांगितलं नाही, कारण तुम्ही घाबराल नाही तर आंदोलन द्यायला. पण घंटा आपला काय नाही झाला. मला न्याय प्रविष्टीवर पूर्णतः विश्वास आहे. का दावा दाखल केला? या रस्त्यासंबंधी या ठेकेदारांनी जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या निलेश समरेला मी सांगितला का अखेर डाव साधला, जे पाहिजे होतं ते हे मिळवलं हे आंदोलन करून. एवढंच फक्त मी माझी प्रेस नोट टाकली आणि माझ्या खाली नाव टाकलं, कारण आपल्याला बिनबापाची पोस्ट टाकता येत नाही. आपल्याकडे मर्दांगे, जे सत्य ते सत्य. आणि इथं आंदोलन केल्यानंतर हा ठेका मिळवला ना, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे हा ठेका कसा मिळाला ते, मला सांगायची गरज नाही. हेच काम तुम्ही बघला तर ब्राह्मणगावला एक हमरापूर जवळ एक मोठं काम सुरू आहे, कोण विराज कंपनी का जिंदाल कंपनी माहिती नाही. ति-, तिथल्या लोकांना गरीब, अतिशय अशिक्षित गरीब बांधव आदिवासी आमचे, तिथं चष्मे वाटले, त्यांना कांदा बटाटी वाटली, त्यांना गाजरा वाटली, त्यांना असं दाखवलं का हे काम आपण बंद करू आणि संपूर्ण काम तुम्हाला गरीब बांधवांना घेऊन देऊ. त्या लोकांवर केसे घालण्याचं काम केला, त्या लोकांना तिथं हटवलं आणि ठेका त्यांच्या लोकांनी मिळवला. ही वस्तुस्थिती आहे. एक नाही, माझ्याकडे शंभर उदाहरणं आहेत आणि नुसतं सांगणार नाही तर पुराव्यासह पुराव्यासह या गोष्टी मी सांगू शकतो. नुसतं भाषणात बोलणार नाही तर सगळ्या बाबतीच्या माझ्याकडे पुरावे असतात. जेव्हा मी पुरावे करतो तेव्हाच मी आंदोलनात उतरतो, नाही तर मी आंदोलनात उतरत नाही. म्हणून तुम्ही लोक जे जमता, तुम्हाला विश्वास आहे का बंटी पाटलांनी कोणाचा एक रुपया भीक घेतला नाही. पैसे नसले तर घरी झोपून दोन दिवस फोन करून घरातून बाहेर निघणार नाही. पण हे भीक मागे धंदा करायचा, एकही ठेकेदार उभा करायचा. बंटी पाटलांनी आंदोलन करत असताना कुठल्या रस्त्यासंबंधी एक ठेकेदाराकडून एक रुपया घेतला असेल तर या चौकात फाशी मला द्यायची, ती फाशी घ्यायला मी तयार असेल. एक ठेकेदार लोकांकडे काहीतरी पसरवतात का पैसे घेतले, मला ते तुमच्याकडे कदाचित कॅश दिल्याची तर पुरावा असेल ना, कुठे दिले, कुठे ठिकाण काय, गाव, नाका, रोड काहीतरी सांगू शकला पाहिजे तो ठेकेदार. मला हिंमत पण होत नाही ठेकेदारांची फोन करायला का आमचा घेऊ नका, आमचा काय नाही, कोण निलेश गंजे, कोण गणोरे, अरे घंटा गेलं ते लावत, आम्हाला कामाची गरज आहे. कोण निलेश सांबरे, काय फरक नाही. न पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना आता मी पोलिसांसमोर सांगतो, गोपनीयवाले असेल तर त्यांनी नोंद घ्यावी. मी सात वेळा ते गीतेच्या कार्यालयात गेलो, मी आंदोलन झाल्यानंतर सात वेळा कार्यालयात गेलो पाठपुरावा करण्यासाठी. साहेब काय चुकी आहे, तुम्ही फोन करा ठेकेदाराला, ते काम करून घ्या, अपघात होतात, रोज आम्हाला जावं लागतं रात्री उठून. हा हरामखोर काहीच नाही, करतो करतो, सांगतो सांगतो, वरिष्ठांशी बोलणं झालंय, मग कुठल्या तरी मंत्र्यांचे नाव घ्यायची ना मग सांगायचं कशासाठी? तुम्हाला शासनाने पैसे दिलेत, तुम्हाला पगार मिळतो, तुमची जबाबदारी आहे ना डोंगरे साहेब, जबाबदारी आहे का नाही? चार महिने जेवढा रस्ता बघा, हजारो विद्यार्थी जातात ना हो, रिक्षा बंद पडतात, ते विद्यार्थी चालत जातात, त्यांचा आयुष्याचं भवितव्याचं काहीच नाही.
अपघात झाला का त्याच्यातला एखाद्याचा मृत्यू होतो आणि हे सर्व लोक आमचे नातेवाईक आणि आमचे जवळीक असतात. आमचा दुःख आम्ही कोणाकडे मांडायचा? आमच्या आमदार खासदारांच्या आम्ही पाया पडतो, त्यांना विनंती करतो, ते भरमसाठ निधी मंजूर करून देतात. मग तुम्ही आणि ठेकेदार डाव असता, ही पद्धत बरोबर नाही ना. आता मला बरेच जणांनी काय सांगितलं, या तू करतो रे पण तुझा पत्र गेला ना, आता पीडब्ल्यूडीचे अधिकारी आणि काही त्यांचे वरिष्ठ अधिकारी पीडब्ल्यूडीचे करोडो रुपये त्यांच्या खिशात जातील. याच्यात पोलिसांचा पण काही फायदा नाही, कारण डायरेक्ट नाता आहे ना, यांचं काय पोलिसांची काय संबंध नाही. डायरेक्ट जर सत्तर करोड जर तुम्ही जर काढून देत असाल तर तुम्ही दहा दहा करोड खाल्ले असा आम्ही आरोप का करू नये? मी मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला आवाहन करतो, आम्ही का नाही आरोप करू नये? जर खाल्ल्या नसतील जर खाल्ल्या नसतील तर त्या ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट का केला नाही? ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे होतं का नाही? तुमच्याकडे पण पेन आणि कागद आहे, तुम्हाला खुर्ची जेवढा पोलिसांना अधिकार आहे तेवढा अधिकार तुम्हाला पण तुमच्या डिपार्टमेंटचा आहे ना साहेब, आहे ना? फक्त काय अधिकारी बदलतो, खुर्ची तीच आहे ना, खुर्ची तीच आहे का नाही? आता जो कोंडल्याचा रस्ता आहे, प्रतिभा पाईप कंपनीपर्यंत कॉन्क्रीट रस्ता नऊ करोड मंजुरी केली. किती? नऊ करोड. पुढचा रस्ता पूर्ण केला नाही, ते सत्त्याण्णव लाख काढलं कोणी? रस्ता पूर्ण न करताना काढले कसे जातात? जर तो अपूर्ण रस्त्याचा पैसे आपल्या खात्यामध्ये पाहिजेत. मला याची उत्तरं तुमच्याकडे आहेत का द्यायला? याच्यानंतर मी लोकांना घेऊन येणार नाही गुन्हा दाखल करायला, मी एकटा येऊन ना कार्यक्रम करेक्ट करीन, पहिले सांगतो. ते कुठूनही झालं, जबाबदारी आपले अधिकारी म्हणून आहे का नाही? देवघरच्या ठेकेदारावर का नाही कारवाई केली? कोण आहे तो ठेकेदार? नातेवाईक आहे का तुमचा? हर्षद गंधे नातेवाईक आहे का? ते कोणला ते खैरा रस्ता जा बरं. अरे रिक्षावाले याद नाही, आमच्या आई बाई आदिवासी भगिनी बस जात नाही, चालत जायला लागतंय, चालत. काय पोरांनी शिकायचा? आणि आम्ही काय लोकांनी येऊन भाषणा करून सांगायचं नाही यांना उन्हात बसवायचं. आता या कार्यक्रम आंदोलनाचा आजचा आज संपवणार, नंतर कार्यक्रम तुमच्या कार्यालयात करेक्ट करणार, मी आता जबाबदारी सांगतो. बघा अधिवेशन सुरू आहे, आपले नोकरी सांभाळा. आपल्याला शासन लाख लाख दीड दीड लाख पगार देतो ना साहेब, पगार देतो का? तुम्ही फुकट काम करता? जर फुकट काम करत असेल तर ठेकेदाराकडून पाच पाच दहा दहा टक्के घ्या ना. हे ठेकेदार, बरेच ठेकेदार काय सांगतात, कारण आमच्याकडून पाच टक्के दहा टक्के गेल्याशिवाय बिलं निघत नाही. ती नवीन पोरं आहेत, रडतात हो ऑफिसला येऊन. एक तर ती पाच का दहा टक्के काय ते बिलो बिलो मध्ये काम करतात, त्याच्यात तुम्हाला पाच पाच टक्के द्यायचं. त्यांनी काय करायचं? कसे सुधारतील लोक? कुठे आहेत गीते साहेब? कुठे आहेत?
बोलवा बोलवा.
काम सहा महिन्यापूर्वी मंजूर झालेलं आहे. का नाही ब्रिज करेल?
काय ही कामं होत का नाही? लोकांच्या भावना तुम्हाला कळतात का नाही?
शहाऐंशी लाख रुपये मंजूर झाले.
आता एवढा टाइम झाला रस्ता रोको सुरू आहे, लोक किती शिवा शाप देत असतील. आम्हाला पण बायका पोर आहेत, तुम्हाला पण असतील ना, आहेत का नाही? या रस्त्यात बसमध्ये बसमध्ये जे लोक असतील, गाडीमध्ये जाणारे लोक आम्हाला शिव्या देत असतील, मूर्ख मूर्खा मूर्ख काढत असतील आम्हाला. साहेब, मी आंदोलनातून नम्रतेने विनंती करतो आपणा सर्वांना का आपण कोणालाही, तुम्हाला जर कुठला, एक मिनिट, तुम्हाला कुठलाही ठेकेदाराकडून दमदाटी भीती वाटली तर प्रशासकीय लेवलला संपूर्ण पाठिंबा माझा तुम्हाला राहील. तुमच्या केसालाही कोणाला धक्का लावू देणार नाही. तुम्ही कारवाई करायला सुरुवात करा. कोण मंत्री महोदयापासून तुम्हाला जर मदत पाहिजे त्या मंत्र्यांना सांगून तुम्हाला मदत करायला लावेल. तुम्ही हिंमत दाखवा, तुम्ही हिंमत दाखवा बस. तुम्ही पहिले पाच आणि दोन टक्के एक टक्का त्या बंद करा. काय आहे ठेकेदार तुमच्या समोर कोण ठेकेदार उभा राहणार आहे पैसे नाही घेतल्यावर? डेअरिंग नाही हो. मला काय आता जास्त बोलायला लावू नका. मी तुम्हाला तर विनंती करतो, तुम्हाला आणि गीते साहेबांना.